नमस्कार मित्रांनो, आणि आज आपण आलेलो होतो शेळ्याकडे आणि आता शेळ्या आपल्या चारून आता घरी जायला निघाल्या. संध्याकाळच्या वेळेला साडेसहा वाजलेले आहेत आणि शेळ्या चालल्या घरी जायला. इकडे सर्वत्र शेळ्या आहेत. आता आपण शेळ्या चारून झाल्या, आता त्या घरी जायला निघालेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही आपल्या शेळ्या आता जंगलातून बाहेर येत आहेत चरून. तुम्ही पाहून घ्या कसं आपल्या इकडे हिरवा चारा आहे सर्वत्र. शेळ्या आता मनसोक्त चरून बाहेर येत आहेत. ये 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 पाहू शकता शेळ्या कशा चरून येत आहेत बाहेर. आता आता त्यांना घरी जायला निघालेले आहेत. चरत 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 येत आहेत. भरपूर संध्याकाळ झालेली आहे, साडेसहा वाजून गेले. आपल्या ह्या गावरान जातीच्या शेळ्या आहेत, गावरान व कोकण कन्या. सगळ्या शेळ्या गावरान कोकण कन्या आहेत, म्हणून धावतात भरपूर ह्या शेळ्या. तर शेळ्या आता आपला जाण्याचा वेळ झालेला आहे. शेळ्या आता संध्याकाळच्या वेळी काय मिळेल ते खात खात येत आहे. कुडा असो, खैर असो किंवा गवत असो, असं बारीक आलेलं गवत पण खात आहे. ये आता त्यांना आपण आवाज दिला की त्या पाठीमागून येत राहतात. पाहू शकता, आवाज दिला की येतात. ह्या बघा, आणि तो समोर दिसतोय तो मोठा असा डोंगर आहे. त्या डोंगराचं नाव आहे कसईनाथ डोंगर. कसईनाथ कसईनाथ डोंगर आहे तो, कसईनाथ टेम्पल. आणि ह्या आपल्या सर्व शेळ्या गावरान कोकण कन्या शेळ्या पाहू शकता कशा जबरदस्त नियोजन. आणि आपल्या गावरान शेळ्या पाहू शकता कशा भरगच्च अशा उंच राशीच्या आपल्याकडे शेळ्या आहेत. पाहू शकता ही शेळी बघा कशी. आता असं नियोजन असेल तर नफा नक्कीच. नियोजन महत्त्वाचं. बघून घ्या आपल्या शेळ्या कशा चरत आहेत जंगलात.
आणि ते आपले बाबा आहेत. मी आणि माझे बाबा शेळ्या चरवायला गेले होते. मी आणि बाबा माझे गेलेलो शेळ्या चरवायला. शेळ्या आता चरून झालेल्या आहेत, आता येत आहे घरी जायला. शेळ्या येत आहेत. आता आपण आता चाललो घरी. तर ही आपली अशी वाट आहे, या वाटेने घरी. शेळ्या बघा कशा येत आहेत. ये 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 ये. बघा कशा सर्व शेळ्या आता घरी जायला निघाल्या. पोट भरून चरलेल्या आहेत, चालल्या घरी जायला. चला बाय बाय, धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा.